हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात? सगळ्यांना सकाळच्या खूप शुभेच्छा. Good morning. तर आज मी तुमच्यासोबत तिखट रवा उप्पीट त्याची रेसिपी शेअर करते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कांदे, कढीपत्ता, मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. कांदे बारीक कट करून घेतलेले. तर इथे कढई घेतली. कढईमध्ये मी ह्या वाटीच्या मापाने एक वाटी रवा घेतलेला आहे. तो रवा आता आपल्याला छानपैकी खमंग असा भाजून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर आता इथे आपल्याला हा रवा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. ह्या रव्याला भाजायला आपल्याला 10 ते 12 मिनटं लागतात, पण आपल्याला लालसर असा छान खमंग भाजून घ्यायचा आहे. तर आता इथे पाहू शकता तुम्ही किती छान असं आपण भाजून घेतोय रवा. रवा आपल्याला लालसर असा छान भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही, मी ह्या अशा प्रकारे भाजून घेतलेला आहे. तर आता आपण फोडणी तयार करून घेणार आहोत. तर रवा मी कढईमधनं काढून घेतला एका प्लेटमध्ये. आता इथे मी सुरुवातीला कांदे, मिरची, कढीपत्ता घालून हे व्यवस्थित गरम करून घेणार आहे. म्हणजे कांद्यांमधलं जे पाणी असतं ना, तर ते थोडे कोरडे झाले की मग आपण त्याच्यात तेल घालून घेणार आहोत. तर इथे मी हे व्यवस्थित कोरडे करून घेते सर्व आणि छान भाजून घेते. तर आता हे आपले कांदे छान झालेले आहेत. आता इथे मी तेल घालून घेते. तर तेल तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी जास्त करू शकता. तर इथे मी 2 चमचे तेल घातलेले आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला हा छान भाजून घ्यायचा आहे आता कांदे वगैरे. आणि इथे मी शेंगदाणे पण घातले, ते पण छान तळून घ्यायचे. आणि इथे मी जिरं मोहरी घेतलेली, ती पण आपल्याला छान फोडणीमध्ये फ्राय करून घ्यायची. तर मैत्रिणींनो, माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. आता इथे आपण याची अशी छान फोडणी तयार करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं हिंग घेतलेलं आहे. हिंग तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर काही प्रॉब्लेम नाही. आणि हळद पण तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल टाकायची तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. तर इथे मी थोडीशी हळद पण घेतली आणि आम्हाला आवडते हळद म्हणून मग मी टाकली. तर आता इथे आपण छान अशी फोडणी तयार झाली. तर आपण इथे आता रवा घालून घेणार आहोत. तर आपल्याला रवा पण छान याच्यात या फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे भाजून, म्हणजे फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही आपली फोडणी छान तयार झालेली. आता रवा पण 1-2 मिनटं परतून झाल्यावर इथे आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. तर इथे तुम्ही तुमच्या हिशोबाने मीठ घालू शकता. तर आता इथे आपण चवीनुसार मीठ घातले. तर आता हे अजून 1-2 मिनटं छान मी मिक्स करून घेणार आहे आणि मग आपण त्याच्यात आता गरम पाणी ॲड करणार आहेत. तर गरम पाणी मी एका बाजूला गरम करून ठेवलेलं आहे. आता थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहोत आपण. एकदम नाही घालायचं आपल्याला, थोडं थोडंच घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडंच घालायचं आहे, कारण कसं एकदम पातळ पण नको व्हायला म्हणून. तर इथे मी हळूहळू हळू, आणि मैत्रिणींनो जेव्हा आपण रव्यात पाणी टाकून तो खूप असं अंगावर उडतो, तर तुम्हाला हे थोडंसं हळूहळूच करायचं आहे, कारण हे ना अंगावर उडतं तर चटका वगैरे लागतो. तर आता इथे मी हळूहळू पाणी टाकलेलं आहे आणि हे आता हळूहळू मिक्स करून घेते. तर खूप छान होतं आहे आणि अगदी 10 मिनटात होतो, म्हणजे कमी वेळेत होतो आणि चवीला पण खूप भन्नाट लागतो. तर एकदा करून पहा, खाऊन पहा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला कशा वाटतात मला. ह्यात वरून छान हिरवी कोथिंबीर कट करून घाला, खूप सुंदर लागते.